मार्च/एप्रिल, दोन हजार चोवीस मधील उन्हाळी सत्रातील परीक्षा विविध परीक्षा केंद्रावर सुरू आहेत. शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस व शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काही अभ्यासक्रमाच्या परीक्षा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तथापि सदर दिवशी विद्यापीठ व महाविद्यालयीन कर्मचाऱ्यांना लोकसभा निवडणूक प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेले आहे. सबब शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस व शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या विद्यापीठ स्तरावरील होणाऱ्या सर्व अभ्यासक्रमाच्या परीक्षा पुढे ढकलण्यात येत असून सदर परीक्षा ज्या त्या अभ्यासक्रमाच्या नियोजित शेवटच्या पेपर नंतर घेण्यात येणार आहे, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तसेच पुढे ढकलण्यात आलेल्या शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस व शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या परीक्षेच्या तारखांचे सविस्तर वेळापत्रक यथावकाश विद्यापीठ संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, असे विद्यापीठाच्या संकेतस्थळावर सांगण्यात आले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.